चूल पेटली नव्हती. तो दिवस तुमच्यासाठी कसा होता?
अत्यंत वाईट दिवस होता माझा, म्हणजे आयुष्यातला हा माझा काळा दिवस होता. हा दिवस मी कधीही विसरणार. याचा मास्टर माइंड हा प्रशांत राऊत आहे आणि प्रशांत राऊतनेच सर्वांवरती हल्ला करण्यासाठी सांगितलं.
काटोगे तो हम पिटेंगे, याला कसं उत्तर द्याल?
पिटोंगे तो हम जेल में डालेंगे, पिटोंगे तो हम जेल में डालेंगे, पिटोंगे तो हम जेल में डालेंगे. केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, राज्यामध्ये सरकार आमचं.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल विधानसभा निवडणुकीचे निकाल समोर आले. नालासोपारा मतदारसंघामध्ये राजन नाईक यांनी दणदणीत विजय मिळवला. काही दिवसांपूर्वी विवांता हॉटेल कांड संपूर्ण महाराष्ट्रात गाजलं, परंतु विवांता हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं, कोण आहे विवांता हॉटेल मागचा मास्टर माइंड, कोणी विनोद तावडेंना डांबून ठेवलं, कोणी नारायण मांजरेकर यांना मारलं, कोणी राजन नाईक यांच्यावरती हात उचलण्याचा प्रयत्न केला, कोणी महिलांना हात लावला, या सगळ्या प्रकरणात नेमकं काय घडलं जाणून घेण्यासाठी खुद्द आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नारायण मांजरेकर आहेत. मांजरेकरजी, Top 10 Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार,
आपल्याला Top 10 Maharashtra news channel कडनं शुभेच्छा देखील.
Thank you, धन्यवाद.
तुम्ही विजय झालेला आहे, तुम्हाला दणदणीत जनतेने विजय मिळवून दिलेला आहे. आज मी तुमच्याकडे यासाठी आलो होतो कारण नेमकं विवांता हॉटेलमध्ये काय घडलं होतं?
हे बघा, एक दिवस आधी प्रचार आमचा घर डोर टू डोर प्रचार झाला होता. लोकांचा रिस्पॉन्स चांगला होता, महिलांचा रिस्पॉन्स चांगला होता आणि आम्हाला मतदान पडेल, भेटेल आणि राजन नाईक जिंकून येईल हे विरोधकांना माहिती होतं. आणि एक दिवस आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं की प्रचार थंड झालेला आहे, आपण विवांतामध्ये सगळे पदाधिकारी कार्यकर्ते यायचे, जमायचं, आपले वरिष्ठ नेते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी तिथे येणार आहेत. आम्ही तिथे 9चा टायमिंग, 9:30चा टायमिंग होता, 9:30 वाजता आम्ही विवांतामध्ये गेलो. सर्व नालासोपारा विरार शहर मंडळ, नालासोपारा शहर मंडळ, विरार पश्चिम मंडळ, आम्ही सर्व मंडळ एकत्र हॉलवरती बसलो होतो. तिथे बसल्यानंतर काही वेळातच आम्हाला खालतून एक PI आलेत नालासोपाराचे आणि सांगितलं की तुमची ही मीटिंग बंद करा. मीटिंग 5-10 मिनिटं आमची मीटिंग झाली चालू होती आणि 10 मिनिटातच आम्हाला PI आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी आले होते. आम्ही मीटिंग बंद केली आणि खाली जसं आम्ही येत होतो तर आम्हाला खालती विवांताच्या हॉटेलच्या बाहेर बहुजन विकास आघाडीचे भाड्याने आणलेली लोक आणि तीही मुस्लिम लोक जास्त होती, ती अशी लोक आणली होती जे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते नव्हते, पण मारामारीसाठी बाहेरून आणलेली माणसं तिथे होती. आणि जसं आम्ही बाहेर खालती एंट्री करत होतो, आमची महिला वर्ग खाली एंट्री करत होते, तसं महिला तसेच हे जे आणलेले भाड्याने आणलेले मारेकरी होते त्यांनी मारायला सुरू केले. कोणाचे खिशातले पाकिटातले पैसे घेतलेत, कोणाचं ATM card घेतलं, कोणाचं मोबाईल घेतलं, कोणाच्या गळ्यातले चैनी घेतले, कोणाच्या हातातले अंगठ्या काढून घेतल्यात. असे प्रकार कृत्य प्रकार तिथे केलं. आमच्या विनोद तावडे साहेबांना तिथे एका हॉलमध्ये म्हणजे बसवून ठेवलं आणि गोल सर्व त्यांच्या भोवती अवतीभोवती त्यांचे जे आणलेले भाड्याने माणसं होती ती तिथे आक्रोश करत होती. मला स्वतः, मी पहिल्या माळ्यावरती होतो, राजन नाईक यांच्या बाजूला मी बसलेलो होतो, तिथे सर्व लोक आलीत आणि तिथे प्रशांत राऊत उभा होता. प्रशांत राऊतने सांगितलं ह्याला पकडा, ह्याला पकडा. त्यानंतर लोकांनी सर्वांनी हात उचलला माझ्यावरती. हे मी आयुष्यात कधी विसरणार नाही की मी आजपर्यंत वाईट कृत्य कधी केलेलं नाही. या विरारमध्ये जनतेची सेवा करणं हेच माझं काम आहे. या कारगिल नगर या विरारमध्ये आज लोकांच्या छोट्यातले छोट्या समस्या असो, मोठ्यातली मोठ्या समस्या असो, दिवस असो या रात्र असो, मी लोकांपर्यंत अहोरात्र मेहनत केलेली आहे, लोकांपर्यंत पोहोचलेली आहे, लोकांच्या समस्या सोडवलेल्या आहे. आमचा आमदारी नसताना, आमचे नगरसेवक नसताना लोकांची कामं केलेली आहे. ही विरोधकांना हे प्रशांत राऊतला पटलेलं नाही की कुठेतरी माझ्या पायाखालची वाळू निघते आहे आणि इथे कुठेतरी आमचा पराभव होतो आहे. हा त्याला त्या नैराश्यातून तिथे माझ्यावरती हल्ला केला. हल्ल्याचा मी निषेध करतो, मी कधीच विसरणार नाही आणि जनतेनेही विसरलेलं नाही. जनतेने वोट आमच्या बाजूने दिलं. मी एक कोकणी जनतेला आवाहन केलं होतं की माझ्यावरती हल्ला झाला म्हणजे कोकणी जनतेवरती हल्ला झालेला आहे, कोकणी माणसावरती हल्ला झाला आहे आणि कोकणी माणसं हे कारगिल विरार मधले जनतेने आमच्या बाजूने मतदान केलं, भारतीय जनता पार्टीच्या बाजूने मतदान केलं.
त्या दिवशी जो काही प्रकार घडला होता तो दिवस तुमच्यासाठी कसा होता? कारण त्या दिवशी मी ऐकलं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घरी जेवण बनवलं नव्हतं, त्यांच्या घरात चूल पेटली नव्हती. तो दिवस तुमच्यासाठी कसा होता?
अत्यंत वाईट दिवस होता माझा, म्हणजे आयुष्यातला हा माझा काळा दिवस होता. हा दिवस मी कधीही विसरणार नाही, कारण माझ्याच नव्हे तर माझ्याबरोबर इतर विरारमध्ये राहणारे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आम पब्लिक त्यांचा मला वेळोवेळी फोन येतात, साहेब आम्हाला भूकच लागत नाही, आम्ही जेवू शकलो नाही, जे कृत्य बघितलं, जे मारलेलं कृत्य बघितलं हे आम्ही कधीच विसरू शकत नाही, असं सर्वांचं म्हणणं होतं.
त्या दिवशी तुम्हाला भीती वाटत होती, कारण एक जो काही प्रकार घडला आम्हाला असं वाटत होतं की दुसऱ्या दिवशी तुमचे कार्यकर्ते बूथवर पोहोचणार नाहीयेत. मग त्या रात्री तुम्ही ते चित्र कसं बदललं?
हे बघा, हे दरवर्षी इथे दहशत, ही 35 वर्ष दहशत आम्ही डोळ्यासमोर बघितलेली आहेत आणि आम्हालाही इथे विरारमध्ये 15-20 वर्ष राजकारणामध्ये झालेली आहेत. आम्हाला माहिती होतं की हे होणार, कधी ना कधी होणारच होतं. आम्ही कुठलेही कार्यकर्ते डगमगलो नाही. किती काय झालं तरी बूथवरती बसायचं, राजन नाईकाला जिंकून द्यायचं हा आमचा ध्येय होता. त्यामुळे आम्ही त्या बूथवरती सर्व कार्यकर्ते सर्व विसरून गेलो, जे एक दिवस झालेला आधी ते विसरून गेलो, परंतु त्या बूथवरती आम्ही सगळे कार्यकर्ते बसून बिल्डिंग वाईज मतदार आम्ही बाहेर काढत होतो.
ज्या दिवशी हे प्रकरण घडलं त्या दिवशी त्या सगळ्या प्रकरणामध्ये व्हिडिओमध्ये दिसतोय की प्रशांत राऊत जे बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक आहेत ते सांगत होते, ते डायरेक्शन देत होते, ते व्हिडिओ काढत होते तुम्हाला मारतानाचा. आता त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई दाखवता?
हे बघा, कारवाई प्रशासन आणि आपले पोलीस प्रशासन कारवाई चालूच आहे आणि त्यांच्यावरती जे जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि जे जे ज्या जे घटना त्या त्या वेळेला हात उचलला, कोणी हात पकडला, कोणी कारवाई करायला सांगितली, या सगळे CDR वगैरे चेक करायला आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे. याचा मास्टर माइंड हा प्रशांत राऊत आहे आणि प्रशांत राऊतनेच सर्वांवरती हल्ला करण्यासाठी सांगितलेला आहे, मारामारी करायला सांगितलेलं आहे. तेव्हा आपल्या माध्यमातून आम्ही पोलीस प्रशासनाला आणि आता येणाऱ्या सरकारला, Devendra Fadnavis आणि गृहराज्यमंत्री, देशाचे गृहराज्यमंत्री अमित शाह यांना मी विनंती करतो की प्रशांत राऊत यांची चौकशी व्हायला पाहिजे. यांनी अनलिगल संपत्ती जमा केलेली आहे, त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि ज्या ह्या घटनेमध्ये वेदांता हॉटेलमध्ये जी घटना झाली आहे त्याचा मास्टर माइंड प्रशांत राऊत आहेत. आणि जिथे आमच्यावरती जे हल्ला होत होता आणि जे मुस्लिम मुलं होती ती बोलत होती की हा हल्ला हिंदूंवरती हल्ला आहे, हा बीजेपीवरती हल्ला आहेच, पण हा हिंदूंवरचा हल्ला आहे, असे तिथे घोषणा देत होते.
Hitendra Thakur असे म्हणाले की बाटोगे तो हम पिटेंगे, याला कसं उत्तर द्याल तुम्ही?
पिटोंगे तो हम जेल में डालेंगे. केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, राज्यामध्ये सरकार आमचं आहे, त्याच्यामुळे अभी पिटेंगे तो जेल में डालेंगे. आता जेलमध्ये सगळे प्रसार आहेत, फरार झालेले आहेत. आता त्यांना समजलं, आमचे Devendra Fadnavis गृहराज्यमंत्री होते, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, या विरारमध्ये अन्याय आम्ही सहन करणार नाही. जो जो तुमच्या विरोधात गेला आहे, तुमच्यावरती कॉलरला हात लावलेला आहे, त्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय गप्प बसणार नाही. जो जो अनलिगल संपत्ती ज्यांनी ज्यांनी इथे घेतलेली आहे, लोकांना लुटलेला आहे, त्यांना आम्ही सोडणार नाही. हा नारायण मांजरेकर, भारतीय जनता पार्टी विरार शहर मंडळ आपल्याला प्रॉमिस करतो. आपल्या माध्यमातून ह्या व्हिडिओ जनतेला दाखवा, प्रशासनाला दाखवा, पोलीस प्रशासनाला दाखवा, सरकारला दाखवा. हे सर्व घटना लोकांना समजायला पाहिजे.
धन्यवाद मांजरेकर साहेब.
धन्यवाद.
तर आपण विवांता हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं, विवांता हॉटेलचा खरा मास्टर माइंड कोण, तर नारायण मांजरेकर म्हणतात की विवांता हॉटेलचा खरा जो सूत्रधार आहे तो बहुजन विकास आघाडीचा, म्हणजे ते बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक प्रशांत राऊत. ते असं म्हणाले की प्रशांत राऊत यांच्याकडे बेनामी संपत्ती आहे, त्याची देखील चौकशी करा. प्रशांत राऊत यांचे ज्या ज्या ठिकाणी गोरखधंदे चालतात त्यांची देखील चौकशी व्हावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे.
सदर घटनेचे CCTV त्याने जमा केलेले आहेत. जे पत्रकारांकडे व्हिडिओ होते ते देखील जमा केलेले आहेत. काही व्हिडिओ प्रशांत राऊत स्वतः सांगतात आहेत. प्रशांत राऊत त्याच्यामध्ये मारताना दिसतात आहेत. प्रशांत राऊत त्या ठिकाणी कॉलर पकडताना दिसतात आहेत. भारतीय जनता पार्टीचा एक राष्ट्रीय नेता विनोद तावडे त्यांच्या कॉलरला हात टाकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होत होता. काही भाड्याचे गुंड त्यांना शिवीगाळ करत होते. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जे नवीन महाराष्ट्राचे गृहमंत्री होणार आहेत, जे नवीन मुख्यमंत्री होणार आहेत, ते काय चौकशी करतील, याच्यावरती काय गुन्हे नोंदवून घेतील आणि कशा प्रकारे दखल घेतील. परंतु या सर्व घटनेची दखल Vasai Virar शहराच्या जनतेने घेतलेली मात्र आपल्याला दिसून येते. या सगळ्या प्रकरणात आपलं मत काय आहे, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.